बंद पडली, लाईट गेली, इमर्जन्सी इमर्जन्सी, लाईटच गेली. काय झालं कोण एकदम बघ बिलू लागा पहिल्यांदा फाटली बाय खरं फाटली. नमस्कार सर्व आपल्या मित्रमंडळ, यूट्यूब मित्रमंडळांना, कसे आहात? खूप दिवसातून खूप महिन्यातून ब्लॉग होतोय, तर कसे आहात? गॅप पडला कॉलेजमुळं, कॉलेज संपले आणि आता विषय कसा आहे, आपण आलो पुण्याला, पुणेकरांना भेटायला, म्हणजे आपल्या मामासाहेबकडे आलो फिरायला. आता पुण्याला कशाला होते तुम्हाला माहिती आहे. तर मामाला चल पुणे बिणे फिरू. तर आता सकाळचं होतं नऊ साडेनऊ. तर आता पुण्याची पहाट कितीला असते? साडेसात ते आठला. उठलो बिटलो, मस्त चहा नाश्ता केला आणि काय प्लॅन नव्हता असं जायला कोणकडं. मामाला देहूला जाऊन आला का? देहूला काय एकदा जाऊन आलोय सहलीत, सहल जाऊन आमची दहावीला गेली ना तेव्हा जाऊन आलोय. मामाला मग देहूला जाऊ, तर मस्त आवरले, रेडी झाले, मामा आवरायला आज जाणार आहे देहूला. चला ब्लॉग बघ बनत राहा बघत राहा. तर हे आहे काय असं आउटपुट गॉगल बिगल घेतलाय मस्त की. हे कसं सिस्टीम आहे सांगा, मामाला लावून घेतले कसं आहे? अरे कसं आहे नात करते का यावला, एकदम ॲडव्हान्स हो, विषय संपला.
यायला लागतं.
रेस बिस बनवायला भारी आहे बघा. तो हाय आमचा रेया, मामाचा मुलगा. रे हाय म्हण रे या. तर सध्याला याचा मूड आहे खराब, स्कूलला जाऊन माघारी आलाय, तिथं बसला नाही, परत माघारी घेऊन आला लगेच. रे हाय म्हण ना, अरे या म्हण ना यार. का रे यूट्यूबला उद्या येतोय मग. हाय म्हण एकदा, हां आपल्या व्ह्युअरला, हां म्हण ना, काय तर म्हण ना. बाल्कनी जिथून यासारखे येऊन बाहेर हात काढतो ती बाल्कनी, ती नवं मामाच्या घराची बाल्कनी. असं मस्त मोकळा एरिया आहे मध्ये. मला वाटतं पुण्याच्या एरिया असं असं कुठंतरी एरिया आहे की तिथं एरिया पूर्ण म्हणजे मोकळा असं असं फुल फुल म्हणजे फुल गर्दी. कसं आहे आपला एरिया जरा भारी आहे, त्यामुळे जरा मोकळा निवांत आहे, मस्त हिरवं बिरवं आहे म्हणजे झाडांची, आणि असं काय बिल्डिंग आहे त्या. आणि रे यांच्या गाड्यांचं पार्किंग पण इथंच आहे, इथं करून घेतलं. हे आमच्या रेयाचं टॉय कलेक्शन आहे, बघू शकताय तुम्ही मस्तपैकी सगळं जे आहे पाहिजे ते आहे. विषय संपला हो. आता निघालो जस्ट पावणे दहा वाजता मामासोबत. मामाचं थोडं काम आहे, काम करून लगेच निघणार आहे आपण. ही आपली कार. मामा वाट राहिले परत वर, म्हणजे घरी ठेवून आला, परत चाललो लिफ्ट वर आणायला. वॉलेट शिवाय काय पैसा आहे तो सब यार, समज समज
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
मी मी ऋतुराज ढोले.
ले ले, मिशन कंप्लीट. चलो चलते. बंद पडली लिफ्ट, बंद पडली, लाईट गेली. इमर्जन्सी इमर्जन्सी, लाईटच गेली. काय झालं कोण एकदम बंद. भिलू लागा पहिल्यांदा आयुष्यात
फटके हाथ में आ गई.
एवढं वाईट. आले आले आले, लाईट आली, लाईट आली, लाईट आली. बाय फाटली, बाय खरं बाई फाटली. ए बाय खाली चल. जनरेटर चालू केलं वाटतं त्यांनी. ले बंद पडली लिफ्ट, चालत जावं लागलं. चला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तर बारा किलोमीटर जायला सत्तावीस मिनटं जावते. तर आपण बाहेर आहे सिटीचा, त्यामुळे एकदम मस्त वाटते. तसं काय पण म्हणा, पुणे भारी वाटते मुंबईपेक्षा कम्पॅरिझन केलं तर, कारण झाडं बिडं एकदम एकदम क्वालिटी, रोड बिड मस्त वाटते एकदम. म्हणजे गावात असलं का कोकण भागात असलं तर वाटते का काही ठिकाणी तर
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग.
मस्त वाटते. असं मुंबईवर नाही, भारी आहे, भारी आहे, पुणेकर भारी आहे, दमा. तर ही आहे एम I D vote आहे.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
M I D C software technology, सॉफ्टवेअरवाल्यांचे M I D C. तर या एक कॅब जेमिनी बघू शकता बिल्डिंग, त्यात भरपूर सेक्शन असतात. तर लवकर आलो त्यामुळे अजून काही एवढी गर्दी नाही, म्हणजे आमच्या सध्याला काय नाही, लवकर मॉर्निंगला असल्यामुळे थोडीफार आहे, थोडीफार. विठ्ठलाची मूर्ती वाटलं, एवढं भारी वाटलं, मस्त वाटलं, एकदम मन प्रसन्न झालं. तर तुम्हाला दाखवतो इथली इंद्रायणी नदी. तर दर्शन घ्यायला येतात का फोटोशूटला करायला येतात तेच कळत नाही. दर्शन घ्यायला राहिलं फोटोशूट आणि हेच आपलं.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
देहूचे चिंतामणी आमचे बाप्पा कसलो भारी दिसतात बाप्पा. आपण खूप जुन्या माणसाकडे ऐकतो की तुकाराम महाराजांनी वैकुंठाला गेले, ते लोकेशन म्हणजे हेच जिथून तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. तर आत्ता आलोय देहून पाया पडून संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर. ते सर्व जे गाथा आहेत त्यांच्या ते इथं स्टोअर आहेत, तर तेच पाहण्यासाठी आलोय. असं जे तुकाराम महाराजांनी लिहिलेलं आहेत आणि गाथा मंदिर आहे. हे जेवढे एवढे सर्व काही मंदिर जे आहे ना, हे सगळं मंदिर पूर्ण गाथेने भरलेलं आहे. आपल्या जे संत तुकाराम महाराजांनी लिहिलं आहे ते सर्व यात गाथा आहेत, बघू शकताय तुम्ही. मस्त की थोडा चहा पिऊया, मस्त उन्हाळा सीझनला गरम आलं तरी पण चहा पिऊ, चहा पिऊ मी हो, चहा पिऊ मी. तर मस्त मस्का पाव आणि चहा घेतला. तर अशा प्रकारे देहूचे दर्शन घेऊन आम्ही पोचलो तिथं मामा घरी. आता इथनं कार लावून बुलेट घेऊन जायचं सर्व्हिसिंगसाठी, कारण खूप दिवस झाले सर्व्हिसिंग केलं, मग मामाला सर्व्हिसिंग करून आणि तर कसा गॉगल नवीन घेतला आहे छपरी म्हणून नका. ते आहे मामाची bullet. Bullet is bullet, भारी वाटते क्वालिटी. आणि सिटीमध्ये तर काय गावात हवा आहे, सिटीमध्ये बरं आहे. तर सर्व्हिसिंग तर काय झालं नाही, कारण त्याला लोड होता. तो म्हणला आज काय होऊ शकत नाही, उद्या उद्या होईल, उद्या या. मग सर्व्हिसिंग नाही केली, ऑइल बदलिंग तेवढी केली, कारण ऑइल बदल खूप वर्ष म्हणजे वर्ष होऊन गेलो ऑइल बदललं नव्हतं. मग म्हणलं ऑइल तेवढं बदला, सर्व्हिसिंग करू उद्या, तर उद्या करायचं ऑइल आणि काय पर्याय काय. सध्याला आलो लागल्या भूक, पुन्हा आलो डॉमिनोजला, कारण पिझ्झा पण मला खायचा होता. मग म्हणलं चल जाऊ डॉमिनोजला, आलो डॉमिनोजला. अडीच अडीच टक्के जी एस टी पण लावली बा, C G S T S G S T. आम्हाला असलं शिकवलेलं, पण कधी शिकवलेलं काय आठवत नाही.
अरे याला पण एक घेतला खायला. परत तो ब्लॉग बघून म्हणेल मला आणलं नाही. सोडून आलो तर आले, पिझ्झा तर घेऊन जावं. हां, खा ना. कसा सांग, खायला ते चांगला आहे. अशा प्रकारे आम्ही आलो सोसायटीमध्ये, आता जाऊ घरी. आणि आजचा ब्लॉग पण इथं संपवू. देहू दर्शन झालं, बुलेट सर्व्हिसिंग झालं नाही, पण ऑइल बदललं, पिझ्झा बिझ्झा आणला, खाल्ला. जर आजचा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या ऋतुराज ब्लॉग्सला. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.